इथं बजरंगबलीचा पाय डायरेक्ट दगडावर उमटलेला आहे, तो पण माझ्या कमरा इतका खोल. आणि अशी एक विहीर जी डोंगरावर असून पण तिचं पाणी कधीच आटत नाही. आणि वडाचं झाड ज्याच्या खाली जसं एखादा भूताचा पिक्चर शूट होईल. हे सगळं ऐकून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सांगतो तुम्हाला. तर कसे पब्लिक, मी तुमचा श्याम लिमसे. काल मी आलो तिकडे राजूर पासल्या तुपेवाडीला. इथं पण एक व्लॉगर राहतो, तो म्हटला होता मला इकडे आल्यावर कॉल कर. मग काय डायरेक्ट भाऊला येऊनच भेटलो. न्यू व्लॉगर नावाने भाऊची आयडी, सपोर्ट करायला पण. आणि आजच्या व्लॉगर जो सगळ्यात जास्त कमेंट करीन त्याची रील किंवा व्लॉग मी माझ्या स्टोरीला ठेवू. करा मग कमेंट पण, हा फॉलो केलेलं पाहिजे बरं का. या भाऊच्या तर घरचीच रस होती, त्याच्यामुळे हातानेच रस काढून प्याला. आणि त्याला म्हटलं चल मग आता तुमच्या इकडलं काही फेमस ठिकाण दाखव. ह्यो आला मग मला इकडे येलू माताच्या मंदिराकडे घेऊन. आम्ही पटकन दर्शन गिर्शन घेतलं आणि येलू माताच्या मंदिराच्या थोडसकच पुढे एक विहीर आहे. ही एवढ्या डोंगरात असून पण हिच्यातलं पाणी कधीच नाही आटत. येलू माताचं दर्शन घेऊन आणि विहिरीत डोकून पाहून आम्ही निघालो बजरंगबलीचा पाय जिथं उमटलेला आहे ते ठिकाण पाहायला. इकडे रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे इकडे रस्त्याची हालत जरा जास्तच बेकार आहे. पण या बेकार हालतीत चांगली गोष्ट म्हणजे आम्हाला वडाचं झाड दिसलं. हे तर डायरेक्ट भूताच्या पिक्चर मध्ये जसं वडाचं झाड असतं ज्याच्यावर माणसाच्या खोपड्या फिपड्या लटकलेल्या असतात तसं दिसत होतं भाऊ. तिथल्या महादेवाचं दर्शन घेतलं ना आम्ही आलो इकडे बजरंगबलीचं उमटलेला पाय पाहायला, जो की या नदीच्या दगडात आहे. ह्यो पाय ह्यो पाय. आता ही गोष्ट कितपत खरी ते तर मला नाही सांगता येणार, पण इथल्या काही गावकऱ्याचं असं म्हणणं आहे की बजरंगबलीचा डावा पाय जो की पाहून वाटतो. पण आता या गोष्टीवर तुमचं काय मत आहे तेवढं मला कमेंट मध्ये सांगा आणि जाता जाता तुमच्या भावाला फॉलो करून जा.